नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 31 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर 10,285 रुपये, कमीत कमी दर 9,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर या ठिकाणी 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना, कमीत कमी दर 9,000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,280 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये, कमीत कमी दर 9,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,560 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मेकर, जास्तीत जास्त दर 10,100 रुपये, कमीत कमी दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळालेला आहे 9,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर फुलंब्री छत्रपती संभाजीनगर, जास्तीत जास्त दर 9,900 रुपये, कमीत कमी दर 8,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, जास्तीत जास्त दर 10,160 रुपये, कमीत कमी दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,540 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर खामगाव, जिल्हा बुलढाणा, जास्तीत जास्त दर 10,200 रुपये, कमीत कमी दर 9,380 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,560 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेकर, जास्तीत जास्त दर 9,950 रुपये, कमीत कमी दर 8,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोट, जिल्हा अकोला, जास्तीत जास्त दर 10,200 रुपये, कमीत कमी दर 8,580 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती दर्यापूर, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,540 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर 10,230 रुपये, कमीत कमी दर 9,300 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,440 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वर्धा, कमीत कमी दर 8,800 रुपये, कमीत कमी दर आहे, जास्तीचा दर आहे 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,340 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.